संगमनेरला टप्प्याटप्प्याने सर्व पाणंद रस्त्यांची कामे होणार, आमदार खताळ. आमदार अमोल खताळ यांनी अधिकाऱ्यांकडून घेतला मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्तेबाबतचा आढावा. राज्य शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजनेअंतर्गत संगमनेर तालुक्यातील 2200 रस्त्यांचा समावेश आहे. परंतु विधानसभा मतदारसंघात टप्प्याटप्प्याने सर्व पाणंद रस्ते तयार करण्यात येणार आहेत. हा पाणंद रस्त्यांच्या बाबतचा सविस्तर आढावा आमदार अमोल खताळ यांनी अधिकाऱ्यांकडून घेतला. येथील प्रांत अधिकारी कार्यालयाच्या सभागृहात शुक्रवार दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारी आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती आणि यावेळी प्रांत अधिकारी अरुण उंडे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, तहसीलदार धीरज मांजरे, सहाय्यक गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, वनपरिक्षेत्र अधिकारी सागर केदार, विशाल ताम्हाणे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. आमदार खताळ यांनी म्हटलं आहे की शेतकऱ्यांना शेतीमालाचे ने आण, शेती उपयोगी अवजारे, वाहतूक तसेच दळणवळण यासाठी आवश्यक असलेले पाणंद रस्ते मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते या योजनेच्या माध्यमातून विकसित करण्यात येणार आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या रस्त्यांच्या समस्या दूर होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एका राज्यस्तरीय समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष त्या त्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, तर मानद सचिव म्हणून प्रांताधिकारी काम पाहणार आहेत. संगमनेर तालुक्यातील जवळजवळ 2200 रस्त्यांच्या या योजनेमध्ये समावेश आहे. तसेच संगमनेर विधानसभा मतदारसंघातील कमी जास्त करत 1700 ते 1800 पाणंद रस्ते तयार करण्यात येणार असून या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या पाणंद रस्त्यांचे मजबूतीकरण करण्यासाठी समितीच्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने निधी दिला जाणार आहे. पहिल्या टप्प्यात 25 किलोमीटर लांबीचे रस्ते घेण्यात येणार आहेत. पूर्वी शेतकऱ्यांना शेती रस्त्यांमुळे ज्या अडचणींचा सामना करावा लागत होता, त्या समस्या या योजनेमुळे दूर होतील, असंही आमदार अमोल खताळ यांनी म्हटलं आहे. शेतात जाण्यासाठी पाणंद रस्ते तयार करताना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त निःशुल्क उपलब्ध करून दिला जाणार आहे. ही सर्व कामे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागामार्फत करण्यात येणार असून रस्त्यांसाठी लागणारे गौण खनिजही शासनाकडून मोफत उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तसेच भूमी अभिलेख विभागामार्फत पाणंद रस्त्यांची तात्काळ मोजणी केली जाईल. या रस्त्यांमुळे शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळणार असून शेती विकासाला चालना मिळेल, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे.
आज प्रांत कार्यालय येथे मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना, जिचा अधिकृत GR 14 December 2025 रोजी निघाला आहे आणि एक समिती स्थापन झाली आहे त्याची, त्यावरती जे शेतकरी आहेत, आपले शेतकरी बांधवांना शेतात पेरणी असेल, मशागत असेल किंवा मालाची वाहतूक करण्यासाठी जे रस्त्याची गरज असती आणि हे बारामाही रस्ते, तर यासाठी महाराष्ट्र शासनाने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असेल, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, तसेच राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर येथे काम करताना ही समिती जी स्थापन झाली आहे, या समितीमध्ये संगमनेर विधानसभेचे जे आमदार असतात, लोकप्रतिनिधी आहेत, तर त्या समितीचे अध्यक्ष आहे, प्रांताधिकारी त्याचे मानद सचिव, सदस्य सचिव आहेत आणि उपविभागीय पोलीस अधिकारी असेल, कृषी अधिकारी असेल, वन विभागाचे अधिकारी असेल, अशी एक बऱ्याच जणांची समिती स्थापन झाली आहे. आणि आज त्याची प्रथम बैठक नुकतीच संपन्न झाली. त्यामध्ये तालुक्यातील मतदारसंघातील, विशेषतः संगमनेर विधानसभा मतदारसंघातील जे रस्ते आहेत ह्या रस्त्यांचा आढावा घेण्यात आला. जिथं जिथं रस्त्यांच्या वरती अतिक्रमण असतील तिथं आपल्याला ग्रामस्तरीय समित्या आहेत त्यांच्या माध्यमातून मार्ग काढता येतो का, किंवा जे रस्ते आज तहसीलच्या महसूलच्या निकालानुसार बनलेत, पानंद रस्ते आहेत, तर ह्या रस्त्यांना भविष्यामध्ये मजबूतीकरण करण्यासाठी जी काही निधीची तरतूद करायची असती त्यासाठी सुद्धा ही समिती काम करणार आहे. लवकरच आम्ही 25 किलोमीटरचं सुरुवात 25 किलोमीटरनी करतोय. मग ते एक गावात असेल, दोन गावात, तीन गावात, चार गाव मिळून क्लब करून 25 किलोमीटरच्या कामांना मंजुरी करून आम्ही पुढे जाऊन बळीराजाला शेतात जाण्यासाठी जी यापूर्वीची अडचणी समस्या होत्या ह्या कशा प्रकारे सुलभ करता येईल, त्यांना अडचण राहणार नाही, यासाठी आमचा महाराष्ट्राचे महायुती सरकारचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीने जी समिती स्थापन झाली, त्यामुळे आज या समितीचं भविष्यामध्ये ज्यावेळेस रस्ते करणार आहे त्यावेळेस त्यासाठी पोलीस जे बंदोबस्त लागतो हा सुद्धा आता निशुल्क पद्धतीने होणार आहे. याच्यामध्ये PWD असेल, पंचायत समितीचा, जिल्हा परिषदेचा बांधकाम विभाग असेल, यांच्या अंतर्गत हे कामं केले जाणार आहे. त्यामुळं बऱ्यापैकी आज या कामांचे अधिकारी स्थानिक स्तरावरती आपल्याला आल्यामुळं यासाठी गौण खनिजाची सुद्धा कुठलंही शुल्क घेतलं जाणार नाही. भूमी अभिलेखच्या वतीने जे रस्ते आहेत याची मोजणी सुद्धा तत्काळ केली जाणार आहे, कारण या समितीमध्ये सर्व विभाग जे आहेत जे रस्त्यांसाठी जे सगळ्यांचा समावेश केला गेल्यामुळं त्यामुळं मला असं वाटतं का येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्या संगमनेर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतीत जाण्यासाठी जी रस्त्याची गरज असती, आता काही ठिकाणी रस्ते झाले तर त्याला मग खड्डे पडलेत, निधीची अडचण आहे, निधी कुठून द्यायचा, आता ही अडचण कुठं राहणार नाही. टप्प्याटप्प्याने संगमनेरातील माझ्या माहितीनुसार आज मी तहसीलदार साहेबांकडून जी माहिती घेतली त्यात त्यांनी तालुक्यात 2200 रस्ते सांगितलेले आहेत. परंतु आज आपल्या मतदारसंघामध्ये समजा काही कमी जास्त झाले तरी आज 1700-1800 रस्ते संगमनेर विधानसभा मतदारसंघात असतील, तर या सगळ्या रस्त्यांना भविष्यात टप्प्याटप्प्याने आपल्याला तिथं मजबूतीकरण करून आमचा बळीराजा, जी आज ही मुख्यमंत्री बळीराजा शेत पानंद रस्ते योजना आहे, ते यशस्वीपणे राबवण्याचा माझा प्रयत्न निश्चित राहील. रस्ते झाल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा झाडे सुद्धा लावली जाणार आहेत, त्यामुळे रस्त्याच्या नोंदी सुद्धा ग्रामपंचायत स्तरावरती होऊन अतिशय चांगल्या पद्धतीने ही समिती काम करेल असा मला या निमित्ताने विश्वास आहे.
Mahasatta News, Sangamner.